गाय HM दुसरे दात सहा दात पहिला रु वीस लिटर दूध पिळलेली गाय वीस लिटर पहिलं दूध पिळलेली गाय आठ ते दहा दिवस जाण्याला बाकी आहे अठ्ठावीस तारखेला नऊ महिने पूर्ण होतील वीस लिटर गॅरंटेड दूध पिळलेली गाय गाय मोठ्या मापाची वीस लिटर गॅरंटेड पीळ दिली अठ्ठावीस ला नऊ महिने युव्हरी एचअप टॉप क्वालिटीची काय 20 liter guaranteed Gaya tisai garib Bigar bala Gaya sahadat Gaya mamah, what is? What is? अतिशय गरीब बिगरभा बाल्याची गाय कुठल्याही प्रकारची खोरखाट नाही